कारंजा येथील निशुल्क रोगनिदान महाशिबिरात तीन हजार रुग्णांची तपासणी, सहाशे चाळीस रुग्णांची होणार शस्त्रक्रिया, तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय आणि स्वर्गीय आशादेवी चव्हाण बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात कारंजा येथील महेश भवनात रविवारी सहा ऑक्टोबर रोजी रोगनिदान महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तीन हजार रुग्णांनी तपासणी करून घेतली, तर यातील सहाशे चाळीस रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी रवाना करण्यात येणार आहे. महेश चव्हाण मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. आयोजित शिबिरात आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे येथील सर्व विभागातील तज्ज्ञ व एम डी एम एस अशा डॉक्टरांनी तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन केले. या शिबिरात रक्तदाब, अँजिओप्लास्टी, ब्लड शुगर तसेच बरेच दिवसाचा ताप, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, अंगावरील गाठी, स्तनातील गाठी, आतड्याचे आजार, पोटाचे आजार, बरेच दिवसापासून बरी न होणारी जखम, लघवी किंवा गुदद्वारातून रक्त जाणे, पोटात वारंवार दुखणे, मासिक पाळीचे आजार, पांढरे पाणी जाणे, योनी मार्गामधून रक्तस्राव होणे, घशात गिळताना त्रास, तोंडावर वारंवार होणारी जखम, पूर्णपणे तोंड न उघडणे, मुखदुर्गंधी, डोळ्याचे सर्व आजार, मोतियाबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा, संधिवात, मणक्यात असणारी गाठ, वाकलेले पाय, फ्रॅक्चर तसेच हाडांचे सर्व आजार, खाज, गजकरण, अंगावरील पांढरे डाग, त्वचेचे विविध आजार, हृदयाला छिद्र असणे, मतिमंद मुलांच्या विकासासंबंधी आजार तसेच कुपोषण, लहान मुलाचे सर्व आजार या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर महेश चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी निकिता चव्हाण यांनी सुद्धा रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी डॉक्टर निकिता महेश चव्हाण. आज इथे महेश भवन कारंजाला आचार्य विनोबा भावे रुग्णालय व स्वर्गीय आशादेवी बहुउद्देशीय संस्था यांच्या विद्यमाने इथे सर्व रोग मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. आणि जसं तुम्ही पाहता, इथे पुष्कळ रुग्ण सगळे आपापला लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. यावर्षी तेवीस मेला सुद्धा आम्ही असे एक मोफत शिबिर आयोजित केलं होतं, ज्यामध्ये सत्तेचाळीसशे लोकांना, रुग्णांना याचा लाभ झाला होता आणि दोन कोटीच्या अ, दरम्यान सगळ्यांना तपासणी आणि अ, जे ऑपरेशन होते ते मोफत त्यांना अ, लाभ मिळालं होतं.
सत्तेचाळीसशे ऐंशी.
त्याच प्रकारे आतापर्यंतच्या ज्या नोंदण्या आहेत ते तीन हजाराच्या आहेत आणि शिबिर संपण्यापर्यंत पाच ते सहा हजारपर्यंत पेशंट आम्हाला मिळतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि नेहमीच आपल्या शिबिरातून आपल्याला लाभ देण्याचा प्रयत्न करतो, कारण तुम्ही जेव्हा शिबिराला येता तेव्हा आम्हाला अजून दुसरं शिबिर घेण्याची प्रेरणा मिळते. तर असंच तुमचं साथ आम्हाला असू द्या, शिबिराचा लाभ घ्या, आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि आम्हाला नेहमी तुमचा आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.